हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं व्लॉग विथ संगीतामध्ये. तर इथं बघा ऐश्वर्याने एक देशी जुगाड केलेलं आहे. तर हे बघा, देशी जुगाड म्हणजे फार काही वेगळं किंवा काही असं नाही आहे. तर मनी प्लांट होते तर ते असे पसरत होते, खाली त्याला जागा नव्हती पसरायला, तर ते वेल असे चढले, तर चढायला पकडायला त्याला जागा नव्हती, म्हणून तिने तारेने कुंडीतच त्याची अशी कमान केलेली आहे. म्हणजे ते जे वाढणारे मनी प्लांट जे आहे तर ते तारेला पकडून राहील आणि तसंच ते दाट होत जाईल. तर हे असं तिने हे एक देशी जुगाड केलेलं आहे. तर छान वाटलं मला, म्हणजे की ही काहीतरी एक वेगळी आयडिया. पण खिडकीवर वगैरे चढवलं तर ते चढतं, पण ते परत मग साफ वगैरे करायचं म्हटलं खिडकी वगैरे तर ते होत नाही, कारण हे वाढतच जातं मनी प्लांट. खिडकीचा वगैरे आधार दिला तर ते छान पसरतं, पण मग मग खिडकी वगैरे साफ करता येत नाही. तर मग कुंडीतच तिने असं एक जुगाड केलेलं आहे, तार लाकडाला बांधून ठेवलेली आहे आणि आता छान त्याच्यावर मनी प्लांट जे आहे ते छान त्याच्याभोवती गुंडाळलं जाईल. आणि हे आहे जे मी स्नेक प्लांट लावलं होतं, स्पायडर प्लांट आहे का, स्पायडर नाही बहुतेक, हे स्नेक प्लांटच आहे. तर छान आलेलं आहे हे स्नेक प्लांट आणि मस्त अशी त्याची वाढ होत आहे. तर हे बघा, इथलं एक पान आहे तर ते अक्षयकडनं तुटलं पान त्याचं. खरं तर पान वगैरे तुटलं तर फार वाईट वाटतं, कारण एकतर झाड आमच्याकडे येत नाहीत व्यवस्थित आणि त्याच्यातूनही त्याची तोडमोड झाली तर खूप जीवाला वाईट वाटतं. आणि हे एक दुसऱ्या कुंडीत आहे, ते पण छान आहे. हे फक्त मी ते कोकोपीट असतं ना त्याच्यातच फक्त लावलेलं आहे, याच्यात माती अजिबात घातलेली नाही आहे, फक्त कोकोपीटमध्येच हे स्नेक स्नेक प्लांट आहे तर ते लावलेलं आहे. त्याच्यातलं पण हे स्नेक प्लांट आहे, हे पण खूप छान आलेलं आहे, खूप छान वाढत आहे ते. साईडला त्याचे कोंब फुटलेले आहेत आणि वरती पण ते वाढत आहे. नंतर इथं नाश्त्याचा प्रकार ऐश्वर्याने केला होता आज, तो म्हणजे आपले इन्स्टंट डोसे, रव्याचे डोसे किंवा उत्तप्पा असे असतो ना, तर ते केले होतं. तर इथं नाश्ता झालेला आहे, म्हणजे करत आहे ती. इथं हे पाठीमागच्या दोऱ्या बघा फार लूज झालेल्या आहेत आणि खालीवरती झालेले आहेत, त्याच्यामुळे जे त्याच्यावर कपडे आहेत ते फार कमी बसतात, म्हणून मला ह्या एकसारख्या बांधून घ्यायच्या होत्या. लूज पण झालेत आणि खालीवरती असल्यामुळे त्याच्यावर चारच कपडे बसतात, कारण वरती एक साईड वरती आणि एक साईड खाली असल्यामुळे वरची कपडे घातले तरी पण एकाच साईडला येतात, म्हणून हे नंतर मला बांधून घ्यायच्या होत्या. आणि इथं संध्याकाळी आम्ही वडापाव खायला गेलो होतो, तर इथं छान तुळजाभवानीचं मंदिर होतं आणि छान बाजूला ऐतिहासिक म्हणा पुरातन कालातील चित्र रेखाटले गेले होते, म्हणजे सुंदर असे शिवकालीन होते, तुकाराम महाराजाच्या काळातलं किंवा ज्ञानेश्वर महाराजाचं एकदम असे ऐतिहासिक चित्र इथं रेखाटलेले होते आणि जागोजागी त्याचे माहिती फलक लिहिलेले होते. तर ते छान वाटलं मला, कारण बऱ्याच ठिकाणी असं हे बघायला मिळतं आणि तिथं माहिती फलक पण होते. ते छान माहिती येणाऱ्या जाणाऱ्यांना ती मिळते. तर ते छान वाटलं म्हणून मी ते इथं थोडंसं त्याचं शूट घेतलेलं. एकदम असं रस्त्याच्या कडेला जिथं वडापाव होता त्याच्या पाठीमागेच हे चित्र रेखाटलेले होते आणि छान वाटले म्हणून मी त्याचं शूटिंग घेतलं. नंतर तोपर्यंत इथं वडापाव तयार होत होते, कारण आम्ही ही रील बघून वडापाव खायला आलो होतो. त्याची रील होती छान, त्याला रिव्ह्यू किंवा छान त्याचा रिव्ह्यू होता, त्याच्यासाठी आम्ही थोडंसं लांब म्हणून वडापाव खायला आलो होतो. तर छान वडापाव होता आणि गर्दी पण खूप होती. नंतर आम्ही वडापाव खाल्ला. आणि इथं बघा ऐश्वर्याने बाट बाटलीवर तिची जी कलाकृती आहे तर तिने याच्यावर काढलेली आहे. खूप छान पेंटिंग केलेलं आहे आणि मस्त असे हे बाटलीला तिने पेंटिंग करून चित्र रंगवलेलं आहे. तर खूप ओरिजिनल असल्यासारखं ते वाटत होतं. तर मला नव्हतं माहीत तिने कधी हे पेंटिंग केलं होतं. तिने ते खाली आणलं आणि वरती ठेवायला लागली, तर मला दिसलं म्हणून मी म्हटलं चला याचा पण एक थोडं छोटंसं आपण क्लिप घेऊया. तर खरंच खूप छान तिने असं पेंटिंग केलं आणि त्याला छान असं सजवलेलं होतं. तिने दुसऱ्या फ्लावर पॉटमधले थोडेसे ते फुलं आहेत तर ते काढून घेतले आणि या बाटलीत सजवलं, तर ती खूप छान दिसत होतं. आणि नंतर तिने डायनिंगच्या वरती ते लावलं, तर खरंचच त्याने एक म्हणजे खूप छान असा लुक आला डायनिंगच्या वरती. तर इथं तिने डायनिंगच्या वरती हे बाटली जी पेंट केली होती तर ठेवली होती, तर छान वाटत होतं. तिने बाटली पेंट करून ठेवली होती, तर तिचं पेंटिंग वगैरे छान आहे, त्याच्यामुळे ती करू शकते ते. तर तुम्हाला तिचं पेंटिंग आवडलं का आणि कसं वाटलं हे तिने तयार केलेलं बाटलीवरचं पेंटिंग ते नक्की सांगा. नंतर दुसऱ्या दिवशी अक्षयने मला हे ज्या दोऱ्या बांधायला आहेत तर त्याच्यासाठी मदत केली आणि या दोऱ्या व्यवस्थित छान बांधून घेतल्या आणि मग त्याच्यावर छान असे जास्त कपडे पण बसायला लागले. तर असा होता माझा छोटासा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा. आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या.